पुणे पेठ खराडी येथील चंदननगरमधील जुना मुंढावा रस्ता ते संघर्ष चौकपर्यंत असलेल्या गोविंदसागर सोसायटी परिसरातील खाऊगल्लीमधील अनधिकृत हॉटेल, किराणा मालाचे दुकान, स्नॅक्स सेंटर इत्यादी अनधिकृत बांधकाम व दर्शनी व सामाजिक भागातील बांधकाम अंदाजे 17,500 चौरस फूट क्षेत्रावर पुणे महानगरपालिका बांधकाम विकास विभाग झोन क्रमांक 1 तसेच यांच्यामार्फत अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई कार्यकारी अभियंता, बांधकाम विकास विभाग झोन क्रमांक 1 श्री सुरेश साखळे, उपअभियंता श्री विवेक डुब्बेवार, कनिष्ठ अभियंता उमेश गोडके, कनिष्ठ अभियंता उमेश गोडगे व आरेखक श्री योगेश गुरव यांच्या नियंत्रणाखाली करण्यात आले. पुणे महानगरपालिका बांधकाम विकास विभाग झोन क्रमांक 1 तर्फे असे आवाहन करण्यात येत आहे की सदर कारवाई केल्यानंतर नागरिकांनी कृपया दर्शनी सामासिक अंतरामध्ये कोणत्याही प्रकारचे बेकायदेशीर बांधकाम व पत्राशेड उभारू नये, अन्यथा पुन्हा कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल, असे कार्यकारी अभियंता सुरेश सांगळे, उपअभियंता श्री विवेक डुब्बेवार यांनी सांगितले. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.